आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
लोकसभेमध्ये समस्त हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा शिवसेना जाहीर निषेध करते आणि या राहुल गांधीला आम्ही महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही. अरे, एका बाजूला जाहीरपणानं हिंदू धर्माचा अपमान करायचा आणि आपल्या मोहब्बत की दुकान घेऊन जर राहुल गांधी पंढरपुरात येणार असतील तर पंढरीच्या पांडुरंगाची पूजा आम्ही राहुल गांधीला अजिबात करू देणार नाही. आमचे प्राण पणाला लावू, पण राहुल गांधीला विरोध करू. ज्या ज्या वेळेला काँग्रेसला ताकद मिळते ना, त्या त्या वेळेला हिंदू धर्माचा अपमान केला जातो. याच काँग्रेसच्या तत्कालीन गृहमंत्री सुशीलकुमार शिंदेंनी हिंदू धर्माला आतंकवादाशी जोडलेलं होतं आणि हिंदू दहशतवाद आणि भगवा दहशतवाद हे शब्दाचे जनक ते ठरले होते. आणि आज पुन्हा राहुल गांधींनी काँग्रेसची हिंदू विरोधी मानसिकता उघड केली आहे. पण आम्हाला माहिती आहे, अल्पसंख्याकांची मतं मिळवण्यासाठी चटावलेल्या उद्धव ठाकरेंची जीभ या विषयावर काहीच बोलायला धजावणार नाही. आम्हाला माहिती आहे, संजय राऊतनी आपली लेखणी या लोकांकडे गहाण टाकली आहे खुर्चीसाठी आणि त्यामुळं सामनात या विषयावर अवाक्षर सुद्धा लिहून येणार नाहीये. पण ज्वलंत हिंदुत्वाचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आणि धर्मवीर आनंद दिघेंचा वारसा चालवणारी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची स्वाभिमानी भगवी शिवसेना या हिंदू विरोधी वक्तव्याचा आणि राहुल गांधीचा जाहीर निषेध करते.
पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad, mobile number 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.